ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता कैऱ्या आहेत आंब्याच्या झाडाला किती कैऱ्या लागलेल्या आहेत मित्रांनो. तर आपण खास आज एक कैऱ्या तो तोडण्यासाठी आलेलो मित्रांनो. तर आपण आहे आंब्याच्या झाडावरती आहे मित्रांनो. तुम्हाला पाहू शकता, तुम्ही पाहू शकता पाहू शकता किती उंच झाड आहे आंब्याचा. आणि पण ते कैऱ्या पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने कैऱ्या खूप लागलेल्या आहे मित्रांनो. तर आपण आपण स्पेशल कैऱ्या तोडण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता कैऱ्या तोडून ठेवलेलं आहे, बादलीमध्ये तोडून ठेवलेले आहे. त्यांना आपण दोरीच्या सहाय्याने खाली सोडणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण आपले आंबे तोडण्यासाठी स्पेशल आहे मित्रांनो. पाहू शकता अशा पद्धतीने आपण झाडावरती चढवलेलो आहे मित्रांनो. आणि आता आंबा तोडत आहे मित्रांनो. आंब्याच्या झाडावरती आहे आपण आंबे तोडण्यासाठी आलेलो आहे, कारण ते आंबे आता पिकण्यासारखे झालेले आहे मित्रांनो. म्हणून आपण आंबे तोडण्यासाठी आलेलो आहोत. ते हे आहे मित्रांनो, आंबे तोडण्यासाठी आपण आपण बनवलेलं आहे. याच्याने आपण आंबे तोड तोडतो असतो. पाहू शकता याच्याने असं कैरी आली का ते आपण बघू. तोडतो, तुम्हाला थोडक्यात तोडून दाखवतो मित्रांनो. अशा पद्धतीने आंबे तोडले जाते मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट नाही करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आपण खाली सोडत आहे कैरी असता बादली भरून पुन्हा अशा पद्धतीने खाली आंबे सोडले जातात मित्रांनो. पाहू शकता. झाडावरती खूप उंच झाड आहे, ते आपण अशा पद्धतीने खाली गेली बादलीभर. त्याने अशा पद्धतीने आपण हा आंबा तोडून व बादलीत भरून असं खाली सोडत आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आम्ही आंबे तोडत आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवते. मित्रांनो.